जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. Ranjana recipe या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी नाशिकला आलेली आहे आणि ते नाशिकच्या आमच्या घरी आलेली आहे आणि तिथं मी पाहुण्यांसाठी म्हणजे 7-8 जण आहेत, पाहुणे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी मी मस्त अशी चमचमीत वेगळ्या पद्धतीची अशी shevbhaji बनवली. तर चला मैत्रिणींनो, अशी झणझणीत आणि चमचमीत अशी वेगळ्या पद्धतीने बनवले shevbhaji. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी छोटे मध्यम आकाराचे 4 किंवा 5 असे कांदे घेतलेले आहेत. आता हे कांदे आहेत ना, मी असे थोडे मोठ्या आकाराचे कापणार आहेत, कारण आपल्याला मसाला तयार करायचा आहे shevbhaji करता. तर इथे कांदे आता भाजून घेणार आहे मी, थोडं कांद्यांमध्ये तेल घालून. आणि टॅमॅटोसुद्धा मी इथे कापून घेतलेला आहे. आणि पाहुणे आलेले आहेत, जरा पसाराच आहे समजून घ्या, तरी थोडी आवरणीवर करतच राहते आणि <laughs> व्हिडिओ पण चालू आहे एक साईडला. आता कांदा भाजून घेतला आहे मस्तपैकी, जास्त करपवायचा नाही आपल्याला. आणि इकडे खोबरं पण किसून घेतलेलं होतं, ते सुद्धा भाजून घेते. आणि इथे मी पाच एक आपले पोहे खायचे जे चमचे आहेत ते चमचे 5 एक चमचे असे घेतलेले आहेत तीळ. तर थोडी मी थोडी वेगळ्या पद्धतीने अशी बनवणार आहे shevbhaji. आणि नाश्त्यासाठी मी तिखट शेवळ्या केलेल्या होत्या. जी मॅगी बनवतात ना घरी, आमच्या इकडे गिरणीमध्ये बनवून देतात मॅगी, ती मॅगी मी तिखट नाश्त्याकरता त्यांना बनवली. आणि नंतर म्हटलं चला आपण shevbhaji बनवूया. तर आता इथे टॅमॅटो पण असा भाजून घेते मी, थोडं तेल टाकून घेते. आणि तीळ भाजल्या गेले, आपले खोबरं भाजलं गेले, कांदा भाजला गेलेला आहे आणि आता टॅमॅटोसुद्धा भाजत आहे. तर इथे ना मी आलं आणि लसूण घेतलं नाही, तर आलं लसूण तुम्ही टाकू शकता, मी टाकलेलं नाही आहे इथे आलं लसूण. आणि बघा किचन पण जरासं स्वच्छ करून घेतले, खूप पसारा होता ना आणि पाहुणे आल्यावर असंच होतं. आणि इथे आमचं हे नाशिकचं घर आहे, म्हणजे तिथं आलेलो आहोत आम्ही. तर इकडे माझे सासूबाई, चुलत सासूबाई राहतात त्यांच्या घरी. आणि बघा आता आपलं सगळं भाजून झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व काढून घेते बघा. आणि आता इथे दुसरी कढई घेतले, त्याच्यामध्ये ना इथे मी बेसन पीठ भाजून घेते. छोटी वाटी असं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अंदाजानेच घेतलेलं आहे, आपल्याला जितकं लागेल तितकंच टाकायचं आहे, सगळं काही टाकायचं नाही. आणि आपलं वाटण पण छान आता मस्त मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे.
तर इकडे माझी जे देराणी जेठाणी आहेत ते पण चपात्या बनवत आहेत. तर आता आपण भाजीची रेसिपी पाहूया. तर इथे मी 3 पळी तेल घातले आणि आता 3 पळी तेल नंतर वाटलेला मसाला जो आहे तो घातला आहे. छान आता तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला बघा मस्त असा परतून घ्यायचा आहे 1-1.5 मिनटं तेलामध्ये, म्हणजे छान आपले तेल सुटतं मसाल्यांना. पाहू शकता तुम्ही, याच्यात मी आलं आणि लसूण घातलं नाही. आता इथे shevbhaji मसाला घातला आहे. एक पुडी जी होती 10 रुपयाची ती पूर्ण घालून घेतलेली आहे. नंतर धना पावडर घातलेला आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता आपल्याला घालायचं आहे काळा मसाला थोडा, आमच्या जो घरचा मसाला राहतो तो, आणि हळद घालायची आता आपल्याला. तर आता हे सर्व मसाले ना तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा असे छानपैकी तेलामध्ये सर्व मसाले असे परतून घेतले का मस्त भाजी लागते. आणि आता हे मसाले असे परतून घेऊया, मस्त आपल्या मसाल्यांना तेल सुटेल. आता हे सर्व जिन्स आहेत इथे तेल वगैरे सगळं हे भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी घेतलं आहे. तर बघा मस्त मसाला आपला छान असा परतवला गेलेला आहे, भारी दिसत आहे आणि सुगंध पण मस्त येत आहे मसाल्याचा, पाहू शकता तुम्ही. आता इथे वरून आहे ना थोडा मी असा मसाला घातलेला आहे, तो काश्मीरी लाल, तो थोडा घातला आहे. आणि आपलं बेसन पीठ जे भाजलेलं होतं ते घातले, 3-4 चमचे असे घातलेले आहेत, पोहे जे आपण खातो ते चमचे असे, म्हणजे आमच्या अंदाजाने आपल्याला भाजी पातळ घट्ट त्याप्रमाणे घालायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे जे मिक्सरच्या भांड्याला पाणी होतं वाटण, त्याच्यामध्ये पाणी घालून घातलेलं आहे कढईमध्ये. थोडं थोडं पाणी घालून मसाला आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे. आता सर्व असं पाणी घालून घेतलं. पाणी आपल्याला इथे कमीत कमीत इथे मी 2 ग्लास असं पाणी घातलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपला रस्सा किती पातळ झाला आहे असं पाहायचं आपल्याला, पातळच ठेवायचं आहे, भाजीनंतर घट्ट होते. आता चवीनुसार मीठ पण घातले आणि कोथिंबीर पण मस्त घालून घेतलेली आहे. एकच नंबर छान मस्त उकळी आलेली आपल्या भाजीला. आणि याच्यामध्ये मी शेव नंतर घालणार आहे. आता इथे आपण भात पण चढवून दिलेला आहे, म्हणजे एकीकडे भातसुद्धा आपला ठेवलेला आहे मस्त. आणि आपल्या चपात्या पण झाल्यात, मस्त तरंग आले आपल्या भाजीला, एकच नंबर.
तर चला आता वाढायला घेऊया. तर अगोदर मी तुम्हाला ताट करून दाखवते मस्तपैकी. गरमागरम भात घेतला आहे, कांदा, लिंबू आणि आता शेवभाजी पण. तर गॅस माझा बंद करायचा राहून घेतला, गॅस चालूच आहे. आता गॅस पण बंद करून देते. वरून मस्त मी शेव घातलेली आहे बघा. तर आणखीन शेव जेव्हा वाढेन सर्वांना तेव्हा आणखीन शेव मी घालून घेईन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय मैत्रिणींनो.